हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीच्या प्रार्थना. तर परी गेली आहे मामाच्या घरी आणि माझे वडील आले होते न्यायला परीला. तर ती गेली मामाच्या घरी. ती गेल्यापासून काहीच करमत नाही आहे आणि ती गेल्यापासून मी एक पण ब्लॉग्स बनवला नाही आणि दोन दिवस झाले मी अपलोड पण केला नव्हता. तर जुने जे ब्लॉग्स होते तेच मी परवाच्या दिवशी टाकला होता, एक जुना होता तो अंडा ब्रेड रेसिपीचा, आणि त्याच्यानंतर काय व्हिडिओज बनवला नाही. तर एक अजून एक शिल्लक होता, तर तो आज व्हिडिओ येणार आहे तुम्हाला, म्हणजेच की काल तुम्ही तो व्हिडिओ बघणार. तर आज मी बनवते गवारीची भाजी आणि गवारीची भाजी मी एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवणार आहे, कारण हिरव्या मिरचीची गवार मला प्रचंड आवडते आणि माझ्या परीला पण खूप आवडते गवार. तर ती नाही आहे आता, ती गेली मामाच्या घरी, तर सारखं तिचं ध्यान होतं, कारण सवय लागली आहे ना तिची, त्याच्यामुळे सारखं परी परी पारो परी सारखं माझ्या तोंडामध्येच असतं. काही जरी लागलं तरी तिला आवाज देते आणि ती नसल्यावर असंच होतं, मी तिला आवाज देत राहते आणि ती नाही आहे, त्याच्यामुळं ती सवय लागलेली असते ना, तर ते सारखं तोंडात तोंडात येत राहतं. आणि चला असू द्या, ती गेली मामाच्या घरी सुट्टीला आणि आता बनवणार आहे मी गवारीची भाजी. आणि चला आता गवारीची भाजी बनवते मी. आज मी बनवणार आहे गवारीची भाजी आणि एकदम छान पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर गवारीची भाजी मी सुक्की बनवणार आहे. सुक्की बनव मी गावरान गवार घेतलेले आहे. शक्यतो गावरान गवार भेटत नाही, पण मला भेटली ही, कारण खूप दिवसानंतर भेटल्यावरती आनंद झाला मला, कारण इकडे ना जास्त करून हायब्रेड गवार मिळते, त्याच्यामुळे मग मी ही मला भेटली तर मी घेऊन आले. ही व्यवस्थित केली मी, तिला साफ वगैरे केली. आणि आता हिरव्या मिरचीमधली गवार कशी बनवते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी इथं मी भरपूर सारा लसूण सोलून घेतला आहे आणि हा गावरान लसूण आहे, गावाकडचा लसूण आहे. तर इथं मी हिरवी मिरची पण घेतली आहे, थोडीच घेतली आहे, कारण उन्हाळा पण आहे, त्याच्यामुळे जास्त तिखट नको वाटतं, पोटामध्ये आग पण पडते आणि मग पोटदुखी चालू होते. आणि मला काय काय माहिती तिखट जरी थोडं खाल्लं आता तरी त्रास होतो. तर थोडीच घेतली हिरवी मिरची. तर मिक्सरमध्ये आता हे मी बारीक करून घेते, छानपैकी ही बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर फोडणीला घालते. फोडणीला घालण्यासाठी इथं मी कढई घेतली आहे. तर आता कढई आपण गरम करायला ठेवूया.
आणि काय झालं आहे ना, परी गेली आहे मामाच्या घरी, तर ती मामाच्या घरी गेली त्याच्यामुळे काहीच करमत नाही आहे. सा परीची सवय लागली आहे ना खूप, कारण कॅमेरा पकडायला तीच असते आणि त्याच्यामुळे करमत नाही आहे. आणि सारखं गुडगुड करायला असतं आणि माझ्या बाळाशिवाय मला अजिबात करमत नाही, कारण तिची खूप सवय आहे मला. तर असो, उन्हाळ्याची सुट्टी लागली, तिचं खूप चाललं होतं मामाच्या घरी जायचं आहे, मामाच्या घरी जायचं आहे. मग म्हणलं जा बाई. मग माझे वडील आले होते न्यायला, मग नंतर ती गेली. आणि आता सध्या तर मला शूट करावं लागतं आहे, मलाच कॅमेरा धरावा लागतो आहे. तर आता मी कढई तापायला ठेवली, हे मिक्सरमध्ये आता मी बारीक करून घेते. आणि आमच्या इकडे असं पाणी आता सध्या भरून ठेवावं लागते, पाणी जाते. मला वाटते बहुतेक सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम असणार आहे, आमच्या इकडे सुद्धा पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. तर आता मिरची बारीक करून घेते आणि त्यानंतर बोलते. तर आता छानपैकी अशी मिरची बारीक करून घेतली मी. आणि आता काय करते, आता पॅनच्या कढईमध्ये तेल टाकते. ही किटली उघडायची म्हणजे ना लई प्रॉब्लेम होतो आहे. किटलीचं झाकण खूप खूप असं म्हणजे पॅक बसतं. मला ते काचेच्या बॉटल आणायच्या तेलाला असतात त्या, म्हणजे छान पण दिसतात किचनवरती आणि टाकता पण व्यवस्थित येतात, जास्त तेल पण पडत नाही. तशा घेऊन यायच्यात मला पण, बघूया आता कधी आणणं होते, डीमार्टला कधी जाणं होतं आहे. तर आता तेल टाकून घेते मी कढईमध्ये. तेल पॅकेट सोडावं लागतं आहे बहुतेक असं वाटते मला. तर तेल टाकले मी जवळजवळ दोन चमचे तेल टाकले. गवार थोडी जास्त आहे त्याच्यामुळे दोन चमचे वापरले मी इथे. आणि ह्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे ही मिरची आणि लसूणची पेस्ट. तर आता कढईमध्ये मी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकली. हे छानपैकी आता एकत्र करून घेते. कॅमेरा थोडा हलत असेल, थोडंसं समजून घ्या, कारण आज परी नाही आहे. आज म्हणजे दोन तीन दोन दिवस झालं गेलेली ती, जास्त नाही पण तरी पण करमत नाही. जी त्या दिवशी जी गेली ना त्या दिवशी तर अजिबातसुद्धा मला करमलं नाही, कारण तिची खूप सवय झाली त्याच्यामुळे. तर आता हळद पण मी टाकून घेतली एक चमचा. आणि आता ही गवार जी आपण पाण्यामध्ये ठेवली ना भिजत, तर आता ही पण गवार मी ही स्वच्छ धुवून घेतली, पण पाण्यामध्ये ठेवली होती मी, ती पण आता ह्यात ॲड करते कढईमध्ये. मला गवारीची भाजी खूप आवडते, सुकी असू द्या पातळ असू द्या. आणि अशी जर गावरान गवार असेल ना तर पातळ भाजी तर एक नंबर लागते. थोडीशी ठेवली अजून मी पतली भाजी करण्यासाठी, त्याची पण रेसिपी तुम्हाला नक्की मी दाखवेन.
आणि पाणी जात होतं त्याच्यामुळे मग कपडे धुवून घेतली पहिली. कपडे झाले की मला सगळं काम झाल्यासारखं वाटतं. झाडून कपडे आणि फरशी हे कामं ना मला लई कंटाळा येतो, जीवावरती येतं. कारण आहे ना पाणी नसलं की लई ताप होतो. कोणाकोणाला असं पाणी नसलं की काम करण्याची इच्छाच होत नाही, नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आता गवार टाकून घेतली आहे मी आणि हे छानपैकी असं एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरणार आहे मी, पण नंतर वापरणार आहे. आता सध्या फक्त मी असं गवार ह्याच्यामध्ये टाकून परतून घेते. थोडंसं मीठ पण ॲड करू आपण जरा. मिठाची बरणी, मीठ संपत आले ह्याच्यामधलं, मीठ काढायचं आहे पण ना ही बरणी जरा खराब झाली, हात लागून लागून सगळं. ही पाहू शकताय तुम्ही कशी झाली. मग मला जरा साफसफाई पण करावं लागेल, पण म्हटलं की अजून थोडंसं खराब होऊ द्या, नंतर साफसफाई आपल्याला करता येईल. सारखं सारखं साफसफाई नको. आणि मग काय होतं ना, सारखं सारखं साफसफाईचाच कंटेंट दिला की मग काही लोकांना आवडत नाही. वेगवेगळे कंटेंट आवडतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोकं असतात, त्याच्यामुळे मग आपण वेगवेगळे कंटेंट द्यायचे असं माझं असतं. मी एकच कंटेंट ठेवत नाही, जसं मला पॉसिबल होते तसे मी व्हिडिओ अपलोड करते. आणि तुम्ही लोक लाईक अजिबात करत नाही व्हिडिओला, परत तुम्ही शेअर करत नाही, तुम्ही सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करत जावा यार, फुकट आहे ते, त्याला कुठे आपल्याला पैसे पे करावे लागणार आहेत, फुकट आहे सबस्क्राईब करायला. करत जा सबस्क्राईब. तुमच्या एका सबस्क्रायबरमुळे मला खूप खूप म्हणजे बरं वाटतं आणि छान वाटतं. तर आता आपण काय करूया, ओ गॅस कमी करूया. गॅस कमी केला आहे मी. ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा देते. तर आता ना ह्या गवारीमध्ये थोडासा नॉर्मली पाण्याचा शिंतोडा देते, म्हणजे अर्ध फुलपात्र फक्त पाणी टाकले मी. आणि आता आपण काय करू, ह्याच्यावरती झाकण ठेवूया. आता हे कमी गॅसवरती आधी गवार आपल्याला छान उकडून घ्यायची आहे, म्हणजे शिजवून घ्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी मग आपल्याला शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे. तर आता मी हे उकडायला ठेवते आणि हा सगळा पसारा पडला आहे, हा सगळा पसारा मी आवरून घेते आणि त्यानंतर मी पीठ मळून घेते. चला तर मग, तर आता इथं पीठ पण मळून घेतलं आहे, चार पाच चपात्यांचं पीठ मळून घेतलं आहे आणि पिठी घेतली मी इथं. आणि मी ना हे दोन नेलपेंट लावलेत वेगळ्या वेगळ्या, तीन तीन बोटांना वेगळ्या वेगळ्या नेलपेंट लावले, फक्त ह्या दोन नंबरच्या आणि करंगळीला लावायची राहिली.
ब्लॅक छान वाटते असं मला वाटतंय, ब्लॅकच लावावं असं वाटतंय. तर आता आपण काय करू, एकदा गवारीची भाजी ओपन करून पाहूया आपण आणि थोडंसं चमच्याने तिला हलवून पाहूया, म्हणजे सगळीकडून एकसारखी आणि छान शिजली जाईल. हिरव्या मिरचीची गवार असली भारी लागते ना, त्याच्याबरोबर लोणचं पाहिजे. भारी लोणचं बनवलं आहे मी, पण अजून काय मुरलं नाही ते. पुन्हा झाकून ठेवूया, शिजवून देऊया आपण आणि पाच ते दहा मिनिटानंतर गवारीची भाजी पुन्हा ओपन करू. छान अशी गवारीची भाजी आपली रेडी आहे आणि कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हे घरी बनवलेलं लोणचं आहे मी, खूप छान स्मेल येतोय. चपाती पण झालेली आहे, आता मी जेवायला घेतले. परी नाही तर आज जेवायला जरा सुनं सुनं वाटते, करमत नाही परी नाही तर. चला आता जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला.
सकाळच्या वेळेला जेवण झाल्यानंतर मग मी पूर्ण दिवसभर काही व्लॉगच एडिट केला नाही, कारण ना माझा मूड पण नव्हता व्लॉग म्हणजे बनवण्याचा, कारण आहे ना परी पण नाही आहे आणि आता कसं एकटी काय बनवणार ब्लॉग असं होतं ना, त्याच्यामुळे मग ब्लॉगच बनवायला मला असं मूडच वाटत नव्हता. तर म्हटलं चला संध्याकाळ झालेली आहे आणि भरपूर दिवस झालं आपण घरगुती डी आय वाय गोष्टींनी स्किन केअर केलेलंच नाही आहे. मग मी काय केलं इथं तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की संत्र्यांची साल मी वाळायला ठेवलेली होती आणि ती संत्र्यांची साल आहे ना वाळल्यानंतर मी मिक्सरमध्ये तिला बारीक करून घेतली आहे आणि बारीक केल्यानंतर अशी पावडर होते आणि पावडर झाल्यावर मी अशी चेहऱ्यावरती दुधात किंवा गुलाबजेलमध्ये आपण मिक्स करून लावायची. जवळजवळ आहे ना पंधरा ते वीस मिनिटं मी चेहऱ्यावर ठेवली आणि त्याच्यानंतर थोडंसं स्क्रब करून धुवून घेतलेला आहे चेहरा. खूप सॉफ्ट सॉफ्ट वाटत होता चेहरा, खूप छान वाटत होतं, फ्रेश फील वाटत होतं. मी असं ना घरच्या घरी खूप साऱ्या गोष्टी करत असते, पार्लरमध्ये जास्त पैसे वेस्ट करत नाही मी, कारण आपण मेहनतीने पैसा कमवतो आणि त्याच्यामुळे मग मला हे असं पार्लरवाली नको वाटतं घालवायला. जर गोष्टी आपल्या डी आय वाय गोष्टी आपल्याला येत असतील तर का हरकत आहे ना घरच्या घरी करायला, असं मला वाटतं. म्हणून मग मी घरच्या घरीच अशा साऱ्या गोष्टी करत असते. आणि संत्र्यांच्या सालामध्ये भरपूर सारं व्हिटॅमिन सी असतं. जेवढं व्हिटॅमिन सी बाहेरच्या प्रोडक्टमध्ये नसतं तेवढं व्हिटॅमिन सी संत्र्यांच्या सालामध्ये असतं. त्याच्यामुळे मी ही सालची पावडर करून ठेवते आणि ही माझ्याकडे स्टोअर केलेलीच असते. मला जेव्हा मन होतं तेव्हा मी लावत असते. तर खूप छान चेहरा वाटतो, चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड व्हाईट हेड निघून जातात, डेड स्किन निघून जाते. आणि जर आपला उन्हाने काळवंडलेला चेहरा असेल ना तर ते सगळं टॅन रिमूव्ह होतं, त्याच्यामुळे मला हे खूप आवडतं. तर घरच्या घरी असं मी करत असते. जर तुम्हाला असं पावडर वगैरे बनवायची असेल तर त्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. तर आता चेहरा छानपैकी पाण्याने वॉश करून आले आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला झोपायच्या अगोदर स्किन केअर करायला विसरत नाही. मी मॉइश्चरायझर लावूनच झोपते. तुमच्याकडे कोणताही नाईट क्रीम असेल किंवा मॉइश्चरायझर असेल किंवा जरी नाईट क्रीम नसेल, मॉइश्चरायझर नसेल तर ॲलोवेरा लावायला अजिबातसुद्धा विसरू नका. खरंच खूप खूप छान आहे. आणि जरी ॲलोवेरा नसेल तर तुम्ही कोकोनट ऑइल लावूनसुद्धा झोपू शकता. चेहरा खूप फ्रेश होतो. मी पण तेच करते आणि मी अजिबात बाहेरच्या गोष्टी यूज करत नाही. तर चेहरा माझा किती छान वाटतो आहे. मी अशीच माझ्या चेहऱ्याची काळजी घेत असते. तर आजचा व्हिडिओ हा असा छोटासाच होता आणि कसा वाटला मैत्रिणी? तर आजचा हा छोटूसा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ते फुकट आहे. तर भेटूया उद्याच्याच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.